संग्राम थोपटे आमदार हे भोरचे आमदार आहेत. त्यांनी अतिशय वादग्रस्त आणि एक वेगळ्याच प्र पद्धतीचं व्यक्त व म्हणजे एक पत्रकार परिषद घेऊन जे वक्तव्य केलं ते आश्चर्यकारक असेच म्हणत म्हणतात. कारण ते म्हणतात की आम्ही पक्षाशी एकनिष्ठ राहिलो, परंतु आता आमच्यावर पक्ष सोडण्याची वेळ आलेली आहे. आणि काय म्हटले ते म्हटले मागील सत्तावन्न वर्ष वडील आणि त्यानंतर मी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहून काम केलं, पण काँग्रेसने मला कधी ताकद दिली नाही, उलट आम्हाला कायम डावललं. त्यामुळं पक्षाशी एकनिष्ठ राहूनही पक्ष सोडण्याची वेळ काँग्रेसनेच आणली आणि यामुळे कार्यकर्त्याच्या आग्रहा आग्रहाखातर आणि भोर विधानसभा मतदारसंघातील अपूर्ण राहिलेले रोजगार, उपसा योजना, गडकिल्ल्याचे संवर्धन, भोर वेल्हे मुळशी पर्यटन तालुके जाहीर करून सर्वांगीण विकासासाठी भाजपात जाणार आहे असं त्यांनी सांगितलं. आता एक ऐकून घ्या, परत एक दुसरं. तर आता त्यांनी दुसरं असं सांगितलं की कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे जर मतदारसंघात विकास कामाला गती द्यायची असेल तर भाजपमध्ये प्रवेश करावा अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि म्हणून मी कार्यकर्त्यांशी बोलून माझा निर्णय घेतलेला आहे आता आणि सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की भाजपमध्ये प्रवेश करा करणार आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, बावन चंद्रशेखर बावनकुळे, रवींद्र चव्हाण यांच्या एक उपस्थितीमध्ये मी भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. आता येथे एक महत्त्वाचा मुद्दा, जेव्हा एखादं जहाज बुडू लागलं की उंदीर पटापट उड्या मारतात. आता हे सत्तेचाळीस वर्ष हे सांगतात की मी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहिलो. काँग्रेस पक्षाने त्यांच्या वडिलांना एक मंत्री केलं व्यवस्थितरित्या, कारण बहात्तरपासून हे अनंतराव थोपटे हे अपक्ष म्हणून होते आणि त्यानंतर आमदार ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, एकोणीसशे पंच्याण्णव आणि दोन हजार चार वेळा असे सहा वेळा हे आमदार होते. त्यानंतर हे दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीसपर्यंत तीन वेळा हे संग्राम थोपटे त्यांचे पुत्र हे आमदार होते. म्हणजे यांनी सत्तेचाळीस वर्ष सत्तेत राहिलेले तरी त्यांना अद्यापपर्यंत त्या पक्षाने इतकं दिलं तरी ते म्हणतात या पक्षाने आम्हाला दिलेलं नाही, काहीच दिलेलं नाही. म्हणजे तुम्हाला इतक्या वेळेस आमदारकी दिली, इतक्या वेळेस तुम्हाला मंत्रिपद दिले तरी त्याचं काही मूल्य नाही आहे. आणि हे कॅबिनेट मंत्री म्हणून होते. आणि एक महत्त्वाची गोष्ट, सर्वात महत्त्वाची, की पुणे जिल्ह्यामध्ये अनंतराव थोपटे यांचा एक मोठा दरारा होता त्या काळामध्ये, कारण शरद पवार यांच्या राजकारणाला एकमेव विरोध करण्याचं काम फक्त अनंतराव थोपटेच करू शकत होते, दुसरं त्यामध्ये कोणीही नव्हतं. आणि मग हे काँग्रेस सोडण्याचं जे आता हे कारण जे सांगतात की काँग्रेस पक्षाने आम्हाला काही दिलं नाही आहे आणि आम्ही आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहोत. मग सत्तेचाळीस वर्षामध्ये तुम्हाला तुमचा विकास करता नाही आला का? की गडकिल्ल्याचं संवर्धन करता आलं नाही तुम्हाला, रोजगार करा करता आले नाही आहेत, उपसा योजना तुम्हाला पूर्ण सत्तेचाळीस वर्षात करता आल्या नाही आहेत, बोरवेले मुळशी पर्यटन तालुके जाहीर करून तुम्हाला ते पर्यटन व्यवस्था करता आली नाही, सत्तेचाळीस वर्षे नाही करता आली तुम्हाला. आणि आता तुम्ही म्हणता की आम्हाला हे करता आलं नाही ना, आम्ही आता दुसऱ्या पक्षात प्रवेश करणार. शेवटी जगाचा एक नियम आहे, जिकडे भंडारा तिकडं जिकडं तिकडं चांगभले, किंवा दुसरं एक एक म्हणतात वारं जसं उफणावं लागतं, जसं वारं असेल तसं उफणावं लागतं, म्हणजे त्या पद्धतीने. तर आता एक सर्वच जर लोक या भाजपमध्ये जा जाणार असतील तर त्यांना विरोध करायला कोणीच नाही ना, मग सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवणारा कोण नाही आहे. भाजप हम करे सो कायदा असा प्रकार होऊ शकतो. म्हणून सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या संग्राम थोपटे येव यांनी हा जो निर्णय घेतला तो एक जरी त्यांनी म्हटले असले कार्यकर्ते वगैरे कार्यकर्ते वगैरे कोण नसतं आणि त्यांचं कोणी ऐकतही नाही आहे, ते तुम्ही स्वतः स्वतःच जाता, कारण त्याच्यामध्ये दुसरा काही महत्त्वाचे मुद्दे असतात, काही ईडीचे मुद्दे असतात, काही गैरप्रकारामध्ये झाले असले तर त्याचे मुद्दे असतात. आता यांच्याकडे राजगड कारखाना आहे, त्याच्यानंतर राजगड विद्यापीठ आहे, त्याच्यानंतर इतर काही शिक्षण संस्था आहेत, त्याच्यानंतर विविध प्रकारच्या काही ज्या बाबी आहेत, ट्रस्ट वगैरे इतर प्रकारचे, तर यामध्ये जर समजा शुद्धीकरण किंवा चांगलंच सगळं जर काम असतं तर त्यांना पक्ष सोडण्याची वेळच आलेली नसती. पण आता यामध्ये काहीतरी एक लोकांनाही वाटतं हा माणूस आपलं पक्ष सोडून दुसरीकडे का जातो बुवा, तर सर्वसामान्य लोकांचे देखील काही जरी एक व्यवस्थितपणे आलं तर तो एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये लक्षात येतो की याच्यामध्ये काहीतरी वेगळा प्रकार असू शकतो. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या या प्रवेशाला, म्हणजे आता भाजपचा तो प्रवेश करणार, पण त्यांच्या या प्रवासाला जे पहिले भाजपचे जे लोक आहेत त्यांनी विरोध केलेला आहे. त्यांनी असा विचार केलेला आहे, या भाजपचे जे पूर्वी लोक आहेत ते की सरचिटणीस आहे मुळशीचे, भाजपचे किंवा इतर काही लोक आहेत जे, तर त्यांनी सरळ केलं की आम्ही ज्यांच्या विरोधात आजपर्यंत काम केला काम केलं, तर प्रचार केला त्यांचा, तेच पक्षात जर आले तर त्यांचं स्वागत आहे, परंतु जुने कार्यकर्त्याच्या भावना व्यथा याही वरिष्ठांनी जाणून घेतल्या पाहिजे. आता पक्षाच्या हितासाठी माजी आमदार शरद ढमाले यांनी मोठा संघर्ष केला, त्याचाही एक विचार केला पाहिजे. आणि या पद्धतीचं एक पत्र त्यांनी पक्षाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनाही दिलेलं आहे. कारण आता हे लोक खूप नाराज झालेले आहेत, कुठले भाजपचे जे आत्ता लोक आहेत ते, यांचं नवीन येण्याचं काय कारण बाबा, असा एक प्रश्न उपस्थित केलेला. तर हे थोपटे, संग्राम थोपटे यांच्या संदर्भामध्ये जुन्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी टोकाचा संघर्ष केला आणि आता ते परत भाजपमध्ये आले आणि त्यांना परत मोठं पद देऊन एक परत त्यांनाच आपल्या विरुद्ध हे करायचं, तर हे कार्यकर्ते जे आहेत भाजपचे तळागाळातले त्यांना खूप वाईट वाटलेलं आहे. त्यांनी एक खंत व्यक्त केली की नको नको. ते म्हटले भाजपमध्ये जरी नवीन नवीन प्रक पक्ष पक्षामध्ये रोज आता कुणी ना कुणी कुणी ना कुणी एक नवीन पक्ष प्रवेश करतात, पण पक्षाला चांगले दिवस आले हे ठीक आहे, पण या घरात जर समजा जुने पाहुणे घरात सारखेच पाहुणे घेतले पाहुणे घेतले तर घर घरातल्या लोकांना घर सोडून बाहेरच्या पडावं लागेल, अशी एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं आता एक हा प्रकार कसं काय घडणार, कारण ह्या संग्राम थोपटे यांना जर पक्षात घेतलं तर जुने कार्यकर्ते भाजपचे की त्यांनी आजपर्यंत त्यांना विरोध केलेला आहे, तसेच तसेच त्यांच्या विरुद्ध निवडणुकीमध्ये किंवा इतरत्र विविध प्रकारचा प्रचार केलेला आहे, त्यांच्या सगळ्या पद्धतीच्या म्हणजे संस्था विरोधात किंवा कारखान्याच्या विरोधात अनेक प्रचार केलेले आहेत. तर मग आता मूळशी भाजपचे जे जुने नेते आहेत, भोरचे जे जुने नेते आहेत, जुने नेते, आता त्यांना हे पदं देऊन यांना नुसतं आपलं साधारण आमदारकी प किंवा एखाद्या पक्षामध्ये घेऊन त्यांना मोठं काही पद देणं हे योग्य वाटणार नाही आहे. कारण त्यांना जे जुने लोक आहेत त्यांनाच ज्यांनी आजपर्यंत काम केलं त्यांनाच ती पदं दिली पाहिजेत आणि यांना वेटिंगवर ठेवलं पाहिजे अजून एक पाच दहा वर्ष, असेही लोकांचं म्हणणं आहे. आणि तशा पद्धतीच्या काही घटना घडलेल्या आहेत की जे नवीन सत्तेसाठी किंवा लोभासाठी ह्या पक्षामध्ये भाजपमध्ये प्रवेश करतात त्यांची एक म्हणजे जी मानसिकता आहे ती थोडी संशयास्पद वाटते. आणि हे लोक भाजपमध्ये कशासाठी जातात हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर हा जो प्रकार, हा जो पक्षाचा थोपटेचा प्रकार आहेत अन अनंतराव थोपटे किंवा संग्राम थोपटे यांचं भाजपमध्ये जाण्याचं हा जो डाव आहे याच्या मागं काहीतरी कारण असलं पाहिजे ना, असं काही सर्वसामान्य लोकांनी सहजासहजी बोलून दाखवलेलं आहे. मग आता नेमकं याच्यामध्ये काय घडणार आहे हे अद्याप माहीत नाही, पण काहीतरी यामध्ये वेगळा प्रकार असल्यामुळं यांना पदाची लालसा दिलेली आहे किंवा यांच्या याच्यामधला काही कारखाना किंवा इतर याच्यामध्ये काहीतरी वेगळ्या पद्धतीचा काही भाग आहे का, हे महत्त्वाचं ठरणार आहे सांगणार. पण हळूहळू एक एक गोष्ट हळूहळू लक्षात येईल आणि हे त्या भाजपमध्ये का जातात हा प्रश्न सर्वसामान्य लोकांना अद्यापही पडलेला आहे. कारण यांनी जवळजवळ सत्तेचाळीस वर्ष स सत्ता भोगूनही हे म्हणतात की आमचा आम्ही का विकासच केलेला नाही. त्यावरून त्यांचा नाकर्तेपणा त्यांनी स्वतःच बोलून दाखवलेला आहे की आम्ही काहीच विकास केलेला नाही आणि आता भाजपमध्ये जाऊन आम्ही तुमचा विकास करणार आहे. धन्य धन्य. तर या संग्राम थोपटे तर यांच्याविषयी लोकमानस असा आहे, कार्यकर्ते जर सोडले सर्वसामान्य लोकांचं तर आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंट करा आणि कॉमेंट करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.